नमस्कार, मी अजिंक्य गुरव आहे. मी पाणी फाउंडेशनचं सिन्नर तालुक्याचं काम पाहतो. महाराष्ट्रामध्ये पाणी फाउंडेशनची सध्या फार्मर कप स्पर्धा चालू आहे. गावागावात प्रचंड पाणी आहे. आता त्या पाण्याचं समृद्धीत रूपांतर कसं केलं पाहिजे त्यासाठी आपण फार्मर कप स्पर्धा घेऊन आलोय. आता ह्या स्पर्धेत नेमकं काय आहे, तर आज आपण शेती करतोय, पण आपल्या शेतीतलं ज्ञान आपल्याकडे आहे का? आपण आपला उत्पादन खर्च प्रचंड वाढत चाललाय, त्याचबरोबर घातक रसायनं आपण आपल्या शेतीत पिकांवर वापरतोय, त्याच्यामुळे आपल्या पिकांचं पण नुकसान होतंय, मातीचं पण नुकसान होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर याच्यापासून मिळणारा नफा हा फार कमी आहे. आपल्या हातात दोन गोष्टी आहेत, त्या आहेत आपला उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादकता वाढवणं. महाराष्ट्रात कृषी विद्यापीठ चार आहेत. चारही विद्यापीठातील जे प्रमुख शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांसोबत बसून त्यांनी ज्या पिकांवर काम केलंय त्या पिकाचं ज्ञान त्यांच्या जवळ आलंय, ते ज्ञान घेऊन त्या ज्ञानाच्या आपण एसओपी तयार केल्या आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिल्या. आज KPMG संपूर्ण टीम सिन्नर तालुक्यातील भैरवनाथ शेतकरी गट कोमलवाडी या गटाच्या टोमॅटो प्लॉटला भेट देण्यासाठी आलेली आहे. या गटाने नेमकं काय केलंय, या गटाने विषमुक्त टोमॅटो कसा पिकवला आणि ह्या सगळ्या प्रक्रियेत त्यांचा अनुभव काय राहिला हे समजून घेण्यासाठी KPMG टीम आज कोमलवाडीमध्ये आलेली आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेचा अनुभव आता सध्या ते टोमॅटो हार्वेस्टिंगचं काम करतायत की शेतकऱ्यांना हे सगळं उत्पादन उत्पादित करून ही पुढची प्रक्रिया काय हे सगळं समजून घ्यायचा ते प्रयत्न करतायत.
एकच शेती, एकच शेती करूया आपण, करूया आपण. एकच शेती, एकच शेती करूया आपण, करूया आपण. आपल्या शहरातल्या अ, ग्राहकांनी, नागरिकांनी जर त्यांच्या सोसायटीचे एखादे ग्रुप केले आणि त्या ग्रुपला लागणारा जर स्टॉक सांगितला, तुम्हाला किती, आम्हाला दोनशे किलो टोमॅटो पाहिजे, दोनशे किलो आम्हाला बटाटा पाहिजे, आम्हाला एक हजार किलो कांदा पाहिजे, ही जर मागणी मिळाली तर शेतकरी गट आपले तुमच्या सोसायटी पर्यंत हा माल पाठवू शकतात. दोन गोष्टी घडतील, शेतकऱ्यांना यामध्ये जे आज मार्केटमध्ये विकताय त्याच्यापेक्षा चांगला दर मिळेल आणि दुसरी गोष्ट ग्राहकांना पण जे आज त्या दरात घेतायत त्याच्यापेक्षा कमी दरात त्यांना चांगल्या क्वालिटीचा माल खायला.